सातारा जिल्हा बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु माण आणि खटाव या दोन तालुक्यात गेल्या अनेक दशकापासून दुष्काळाचे सावट होते. परंतु पाण्याचा दुष्काळ असला तरी बुद्धिमत्तांचा सुकाळ असल्याचे वेळोवेळी पाहायला मिळत आहे. दुष्काळी परिस्थितीत आर्थिक परिस्थिती गंभीर, शेतीशिवाय उत्पन्नाचे साधन नसल्याने माण खटावमधील शेतकरी बऱ्यापैकी शेतीवरच अवलंबून आहेत. त्याच पद्धतीने माण तालुक्यातील दहिवडी येथील परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालयातील इयत्ता दहावी ब मध्ये शिकणारी अनुष्का संदीप जाधव ही विद्यार्थिनी अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के इतके गुण मिळवून दहिवडी केंद्र व तालुक्यात प्रथम क्रमांकाने यशस्वी पास झाली आहे. या विद्यालयातील एकशे अठ्ठ्याहत्तर पैकी चोवीस विद्यार्थिनींनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. या विद्यार्थिनींचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक विजय जाधव, शाळा व्यवस्थापक समितीच्या सदस्या नीलम जाधव, माजी सभापती अतुल जाधव, विद्यालयाचे मुख्याध्यापक एच एस काटकर, पर्यवेक्षक एम बी गुरव, गुरुकुल प्रमुख एस बी देवकर, कला शिक्षक एस एस शेख, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष लालासाहेब ढावण, श्री सिंहगर्जना युवा मंच शिवाजीनगरचे सदस्य, रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांनी अभिनंदन केले.
माझं नाव अनुष्का संदीप जाधव. मला टेन्थ एस एस सी बोर्डमध्ये ninety eight point eighty percent marks मिळालेले आहेत आणि या मार्कांमध्ये लायन्स शेअर म्हणतात, त्याची जर वाटणी करायची म्हटलं तर मी पहिल्यांदा माझे मम्मी पप्पा, काका काकी आणि माझी पूर्ण फॅमिली ह्यांना ती वाटणी देईन आणि त्यानंतर माझी शाळा, शाळेतले सगळे शिक्षक, काटकर मॅडम, नंतर माझे क्लास टीचर देवकर सर आणि सगळेच सब्जेक्ट टीचर यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे या माझ्या मार्कांमध्ये. मी अभ्यास कसा केला म्हटलं तर शिक्षकांनी जे काही सांगितलं त्यापेक्षा वेगळं मी काहीच नाही केलं एक्स्ट्रा. त्यांनी जे सांगितलं आहे तेवढं सफिशियंट होतं आणि ते सगळं मी केलं. टीचर्सनी सुद्धा सगळ्या खूप मदत केली. मी जिथे चुकते, जिथे मला मार्क कमी पडतायत तिथे त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं तू काय केलं पाहिजे म्हणजे इथे तुझे मार्क्स वाढतील किंवा तू इथं काय चुकीचं केलंय, तू काय बरोबर लिहितेस, हे सगळं त्यांनी मला सांगितलं. त्यामुळे मला ते योग्य मार्गदर्शन म्हणतात ते सुरुवातीपासूनच मिळत गेलं. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर ग्रेडची मला ए ग्रेड मार्क्स आहेत. शेख सरांनी सुद्धा त्यासाठी चित्रकला इंटरमिजिएट परीक्षा होती त्यासाठी त्यांनी बसवलेलं मला त्या एक्झाममध्ये आणि त्याचे मला एक्स्ट्रा ॲडिशनल सेवन मार्क्स आहेत आणि त्यासाठी सर्व सर्व शिक्षकांची आणि मुख्यतः माझ्या फॅमिलीची मी ऋणी राहीन. Thank you.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. अनुष्का तशी पाचवीपासून आमच्या शाळेत आहे आणि तिनं प्रत्येक स्पर्धा परीक्षेत सहभाग घेऊन सर्व परीक्षांमध्ये खूपच मोठं यश मिळा मिळवलेलं होतं.
अ, नक्की शाळेचं किंवा तुम्हा शिक्षकांचं काय योगदान त्यामध्ये?
अ, शाळेने प्रत्येक स्पर्धा परीक्षेला तिला बसायला संधी दिली, अ, तसेच प्रोत्साहन दिले आणि अ, सराव, प्रत्येक परीक्षेचा सराव घेतला, त्यामुळं अ, हे यश संपादन झालं असं मला वाटतं.
अनुष्काला अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क मिळवून ती दहिवडी केंद्रामध्ये तसेच माण तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे. त्याबद्दल आम्हाला सर्व शाळेतल्या शिक्षकांना, सर्व स्टाफना खूप आनंद झालेला आहे. आणि अनुष्कानं असंच यश भविष्यामध्ये अकरावी बारावीला असेल किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील त्याच्यामध्ये तिनं मिळावं. आता वर्ग शिक्षक या नात्यानं मी सांगू इच्छितो की वर्षभर माझ्या वर्गामध्ये ती होती, पण अनुष्का ही अतिशय नम्र आणि हुशार मुलगी आहे. अगदी लाईन टू लाईन स्टडी कसा करावा खरोखर तिच्याकडून शिकावं. अगदी एक जरी मार्क गेला मॅथ सायन्समध्ये तरी ती अगदी बारकाव्याने त्याची शहानिशा करायची किंवा ती पेपर परत पाहायची. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्येच तिची क्युरिओसिटी जी आहे, जिज्ञासा वृत्ती तिची खूप मोठी आहे. आणि नॉनस्टॉप कसा अभ्यास करावा न थकता प्रत्येक दिवशी, हे तिनं तिच्यातून तिनं ते वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळेच तिला खरं तर यश मिळालेलं आहे. ते यशामध्ये तिचे पप्पा आहेत, त्यांची तिची मम्मी आहे, ह्यांचाही खूप वाटा आहे. त्या सर्वांनी आमच्या शाळेला सुद्धा खूप मदत केलेली आहे. आणि हे जाधव कुटुंब आहे आणि आमची प म शिंदे कन्या विद्यालय आहे, ह्यांचे ऋणानुबंध खूप चांगले आहेत. आणि हे म्हणजे पालक पाठीशी असल्यामुळं आम्हालाही थोडासा उत्साह वाढला आणि अनुष्काला हे यश मिळालेलं आहे, त्याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.